मोराच्या पिसांचे आश्चर्यकारक आणि चमत्कारी उपाय. आपल्या देशात मोराच्या पिसाबाबत अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहेत. पुराणांमध्ये मोराच्या पिसांना देवतांचे अलंकार मानले गेले आहे. विशेषतः मोरपंख हा भगवान श्रीकृष्णाच्या आवडत्या दागिन्यांपैकी एक आहे, म्हणून कान्हाला मोरपंख अर्पण केले जाते. वास्तुशास्त्रातही मोराच्या पिसाला खूप महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार मोराची पिसे घरात ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. याशिवाय घराची आर्थिक स्थिती सुधारण्यासही मदत होते. चला तर मग जाणून घेऊयात मोराच्या पिसांचे आश्चर्यकारक आणि चमत्कारी उपाय. 1. या दिशेला मोराची पिसे ठेवणे शुभ असते. असे मानले जाते की मोराच्या पिसामध्ये सर्व देवी देवता आणि नवग्रह वास करतात, त्यामुळे घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की घरात मोराचे पिसे ठेवल्याने सर्व संकटे दूर होतात आणि घरात सुख आणि शांती नांदते. वास्तुशास्त्रानुसार मोराचे पिसे नेहमी घराच्या आग्नेय दिशेला ठेवावीत. यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि घरातील वातावरणही चांगले राहते. 2. मोराचे पंख फालतू खर्चापासून संरक्षण करतात. जर तुमच्याकडे पुरेसा पैसा नसेल किंवा तुम्हाला फालतू खर्च करण्याची सवय असेल तर काही मोरपंखाचे उपाय तुम्हाला मदत करू शकतात. पूजेच्या ठिकाणी मोराचे पिसे ठेवल्याने तुम्हाला विशेष फायदा होईल. पूजेत किंवा मंदिरात ठेवलेल्या मोराचे पिसे घरात शुभ आशीर्वाद आणतात. यामुळे कुटुंबातील सदस्यांमधील संबंधही सुधारतात. 3. पूजेच्या खोलीत मोराचे पंख. पूजेच्या ठिकाणी मोराचे पिसे ठेवल्याने विशेष फायदा होतो. पूजेत किंवा मंदिरात ठेवलेल्या मोराच्या पिसामुळे घरात आशीर्वाद मिळतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये समृद्धी राहते. 4. कालसर्प दोषापासून आराम मिळतो. जर कुंडलीत कालसर्प दोष असेल तर त्यासाठीही मोरपंखाचे उपाय फार प्रभावी मानले जातात. व्यक्तीने उशीखाली 7 मोराची पिसे ठेवावीत. मोराच्या पिसांचा हा उपाय केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.